नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित 11वं प्रकरण वर्तुळ हे अभ्यासणार आहोत. आता इथं हे ओ केंद्र असलेलं वर्तुळ आहे. OC किंवा OB आणि OA या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. AB हा वर्तुळाचा व्यास आहे. म्हणजे इथं त्रिज्या OC, OA आणि OB आहेत. वर्तुळ केंद्रापासून वर्तुळावरील कोणताही बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडाला त्रिज्या म्हणतात. म्हणून OC, OA आणि OB या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. AB हा वर्तुळाचा व्यास आहे. व्यास बरोबर AB. O हे वर्तुळ केंद्र आहे. OA आणि OB या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. म्हणजे व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणजे व्यास बरोबर जर आपल्याला व्यास दिला असेल आणि त्रिज्या काढायची असेल तर व्यास बरोबर 2 गुणिले त्रिज्या आणि त्रिज्या बरोबर व्यास छेद 2. म्हणजे त्रिज्या दिली असेल, व्यास काढायचा असेल तर त्रिज्येच्या दुप्पट करा व्यास, आणि त्रिज्या दिली असेल व्यास काढायचा असेल तर व्यास हा त्रिज्येच्या निम्मा असतो. आता वर्तुळाचा परिघ. परिघ म्हणजे काय की हा समजा ह्या बी बिंदूपासून या वर्तुळाकार भागावरनं जेवढी लांबी येणार आहे ही लांबी म्हणजे वर्तुळाचा परिघ असतो. तर वर्तुळाच्या परिघाचं सूत्र जर तुम्हाला व्यास दिला असेल, आता व्यास हा डी अक्षराने दर्शवतात आणि त्रिज्या आर अक्षराने दर्शवतात, हे तुम्हाला माहिती आहे. व्यास डी आणि त्रिज्या आर. मग परिघ बरोबर जर डी दिला असेल, व्यास दिला असेल तर पाय डी हे सूत्र वापरतात, आणि जर त्रिज्या दिली असेल तर 2 पाय आर. हे दोन सूत्र या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहेत. ही सूत्र पाठ करा आणि वर्तुळाच्या संदर्भात ही सूत्र नेहमीच वापरावी लागतात. तर परिघ बरोबर पाय डी जेव्हा व्यास दिलेला असतो, डी म्हणजे व्यास आणि परिघ बरोबर 2 पाय आर, आर म्हणजे त्रिज्या. आता या ठिकाणी पायची जी किंमत आहे ती 22/7 घेतात. पायची किंमत 22/7 किंवा 3.14. आपल्याला जेव्हा 3.14 किंमत दिलेली असते कंसामध्ये तेव्हा 3.14 घ्या, नाहीतर एरवी आपण 22/7च घ्यायची असते. तर ही पायची किंमतसुद्धा लक्षात ठेवा, 22/7 किंवा 3.14. आता याच्यावरनं आपल्याला सराव संच 42 सोडवायचा आहे. हा सराव संच 42 आहे. खालील सारणी पूर्ण करा. इथं त्रिज्या, व्यास आणि परिघ असे आपल्याला चार्ट दिलेला आहे. इथं 7 सेमी त्रिज्या आहे, त्याच्यावरून आपल्याला व्यास काढायचा आहे, परिघ काढायचा आहे. तर हा चार्ट मी या ठिकाणी लिहून घेतलेला आहे. आता यातले आपण हे उदाहरणं सोडवूया. त्रिज्या आपल्याला दिलेली आहे आर बरोबर 7 सेमी. तुम्हाला चार्ट जरी दिलेला असेल तरी तो आपल्याला आधी प्रत्येक उदाहरण सोडवून घ्यावं लागतं आणि मग चार्ट आपल्याला भरता येतो. आर बरोबर 7 सेमी, व्यास काढायचा आहे आपल्याला, तर व्यास बरोबर 2 गुणिले त्रिज्या बरोबर 2 गुणिले 7 बरोबर 14 सेमी, म्हणजे त्रिज्या आहे 14 सेमी. आता आपल्याला परिघ काढायचा आहे. परिघ बरोबर तुम्ही इथं हा व्यास म्हणजे डी काढलेला आहे, म्हणून तुम्ही पाय डी पण हे सूत्र वापरू शकता किंवा 2 पाय आर सुद्धा वापरू शकता. आता इथे व्यास आपण काढलेला आहे तर आपण पाय डी सूत्र वापरूया. पाय गुणिले डी बरोबर पायची किंमत 22/7 गुणिले डी आपण काढलेला आहे 14. आता 7ने 14ला भाग जातोय, 7 1 7, 7 दुणे 14 बरोबर 22 दुणे 44 सेमी, म्हणजे परिघ या ठिकाणी आलेला आहे 44 सेमी, म्हणजे इथं उत्तर येणार आहे 44 सेमी. दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला दिलेला आहे व्यास, व्यास बरोबर 28 सेमी. दुसरं उदाहरण इथं सोडूया. व्यास, व्यासासाठी अक्षर आहे डी बरोबर 28 सेमी. प्रथम आपण त्रिज्या काढूया. त्रिज्या बरोबर व्यास छेद 2 बरोबर व्यास 28 सेमी भागिले 2, बे एक बे, बे एक बे, बे चौक 8. मग त्रिज्या बरोबर 14 सेमी. त्रिज्या 14 सेमी मिळालेली आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर आपण लिहिलं 14 सेमी. आता आपल्याला काढायचं आहे परीघ. परीघ बरोबर पाय गुणिले डी. डी आपल्याला दिलेला आहे 28 सेमी बरोबर पायची किंमत 22/7 गुणिले डीची किंमत 28. 7 1 7, 7 चौक 28 आणि 22 चौक 88. परीघ बरोबर 88 सेमी उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे दुसऱ्या उदाहरणामध्ये त्रिज्या 14, व्यास 28 आणि परीघ आहे 88 सेमी. आता आपल्याला तिसरं उदाहरण सोडवूया. तिसऱ्या उदाहरणामध्ये मात्र आपल्याला परीघ दिलेला आहे. परीघ बरोबर 616 सेमी दिलेला आहे आणि याच्यावरनं आपल्याला व्यास काढता येईल आणि त्रिज्या काढता येईल. मग परिघाचं सूत्र आपण पाय डी वापरूया, म्हणजे आपल्याला व्यास काढता येईल. परीघ बरोबर पाय गुणिले डी. आता 616 हा परीघ दिला आहे म्हणून परिघाच्या जागी आपण 616 ठेवलं, बरोबर पाय आहे 22/7 आणि डी आपल्याला काढायचा आहे. मग 616 आहे तसेच हा 7 भागिले आहे तो बरोबर चिन्हाच्या अलीकडं इकडे येताना गुणिले होणार आहे, गुणिले 7 आणि 22 गुणिले आहे तो भागिले होणार आहे, बरोबर डी. आता इथं समजा 22ने तुम्हाला डायरेक्ट भाग देता आला नाही तर 2ने भाग द्या, कारण इथं 6 आहे, एकक स्थानी 6 असल्यामुळे 2ने भाग जाणार आहे. बे एक बे, बे एक बे, बे त्रिक 6, एकाला भाग जात नाही म्हणून 0 द्या. बऱ्याच वेळा विद्यार्थी मित्रांनो इथं बरेच विद्यार्थी चुका करतात, डायरेक्ट 6ला भाग देतात आणि डायरेक्ट 16ला भाग देतात. प्रथम 1ला भाग द्यायचा आहे, 1ला भाग जात नाही म्हणून 0, मग एकावरती घेतले आपण 6, झाले 16, बे आठी 16. आता 11ने भाग जातोय का बघूया. 11 दुणे 22, 30मधनं 22 गेले 8 उरले, भाग जातो इथं 88 होतात, म्हणजे 11 1 11, 11 दुणे 22, 30मधनं 22 गेले 8 उरले, 8 घेतले, 11 आठे 88. मग डी बरोबर 28 गुणिले 7 बरोबर. इथे गुणाकार करा, 7 8 56, हात 4 5, 7 दुणे 14, 14 आणि 5 19, म्हणजे 196. डी आलेला आहे 196 सेमी. डी म्हणजे काय असतो? व्यास. व्यासाचा आलेला आहे 196 सेमी. आता याच्यावरून आपल्याला त्रिज्या काढायची आहे. आर बरोबर व्यास छेद 2 बरोबर 196 छेद 2 भाग दिला आपण इथं बे एक बे, बे नवे 18, 19मधनं 18 गेले 1 उरला, 6 घेतले 16 झाले, बे आठी 16 म्हणजे 98 सेमी. आता चौथं उदाहरण सोडवूया. चौथ्या उदाहरणामध्ये परिघ दिलेला आहे 72.6 सेमी. आता इथंच परिघ बरोबर पाय डी हे सूत्र वापरलं तरी चालतंय, 2 पाय आर वापरलं तरी चालेल, कुठलंही तुम्ही वापरू शकता. मग परिघ बरोबर पाय गुणिले डी, पायची किंमत ठेवली, आता इथं आपण परिघाची किंमत ठेवूया प्रथम, 72.6 बरोबर 22/7 गुणिले डी. 72.6 आहे तसेच हा 7 भागिले तो गुणिले होणार आणि हा 22 गुणिले तो भागिले होणार बरोबर डी. आता इथं प्रथम 2ने भाग देऊया, बे एक बे, बे एक बे, बे त्रिक 6, सातामधनं 6 गेले 1 उरला, 2 घेतले, बेसक 12 आणि पॉईंट आहे तसाच बेत्रिक 6. आता 11ने भाग देऊया, 11 एक 11, 36ला भाग देतोय आपण, 11 त्रिक 33, 36मधनं 33 गेले 3 उरले, संख्या संपल्या म्हणून तो पूर्णांक संपले म्हणून पॉईंट दिला, 3 घेतले 3, 11 त्रिक 33 म्हणजे डी बरोबर 3.3 गुणिले 7.
आता इथं 7ने गुणायचे, 7 त्रिक 21, हातच्या आले 2, 7 त्रिक 21 आणि 2 23, 23.1 सेमी. म्हणजे डी बरोबर 23.1 सेमी. पुढचं आपल्याला काढायचं आहे आर बरोबर व्यास छेद 2, 23.1 छेद 2, 2ने भाग द्यायचा आहे. बे एक बे, दोनाला भाग दिला आपण, पुन्हा तीनाला भाग देतोय, बे एक बे, पूर्णांक संपले म्हणून दशांश चिन्ह दिलं, तीनामधनं 2 गेले 1, एकावरती घेतला आपण 1, बे पंचे 10, 11मधनं 10 गेले 1 उरला, बे पंचे 10. आर बरोबर 11.55 सेमी. म्हणजे इथं व्यास आलेला आहे 23.1 सेमी. आणि त्रिज्या आलेली आहे 11.55. अशा पद्धतीने चार्ट जरी दिलेला असेल तरी प्रत्येक उदाहरण आपल्याला सोडवून घ्यावं लागतं आणि मग आपल्याला चार्ट भरावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण सराव संच 42 सोडवलेला आहे. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ मी अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल.